लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या प्रवेशाने आमच्या मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड या जिल्ह्याला अधिक बळकटी येईल, परभणी, हिंगोली, नांदेड या तिन्ही जिल्ह्यात, असा विश्वास व्यक्त करतो. नांदेड जिल्ह्यात तर आता मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, त्यामुळे आपलं आगमन हे आमच्यासाठी जास्त उत्साहाचं वातावरण निर्माण करणार आहे आणि नांदेड जिल्ह्यात अधिक चांगल्या पद्धतीनं हा पक्ष बळकट करण्यासाठी आपला आम्हाला मदत होणार आहे, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा सुर्यकांताताई पाटील यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय, त्यांचं मी स्वागत करतो आणि सुर्यकांताताई पाटील यांचा प्रवेशाचा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडू.
आज एक अतिशय महत्त्वाचा राजकीय निर्णय घेण्याच्यासाठी आणि त्याचे स्वागत करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. ते सुर्यकांताताई, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी आणि मित्र, हा छोटेखानी कार्यक्रम आहे, पण त्याच्यात तुम्हाला स्वतःला नाविन्य वाटत नाही. सार्वजनिक जीवनामध्ये उभं आयुष्य गांधी नेहरूच्या विचाराने काम करणारे महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक लोक असतात. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे लोक, व्यक्ती ही आम्ही गेल्या अनेक वर्षात पाहिली आहे. एक काळ असा होता की आम्ही लोक समाजकारणात नव्हतो त्या काळात स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झाली. मग ती देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ असेल किंवा हैदराबाद मुक्ती आंदोलनाचा लढा असेल, त्याच्यामध्ये सहभागी झालेली एक पिढी आणि त्यांनी अनेक वर्ष राज्याचं, देशाचं, समाजाचं नेतृत्व केलं. आणि त्याच्यानंतरची एक पिढी आणि हल्लीची पिढी की ज्यांची पार्श्व कौटुंबिक पार्श्वभूमी ही स्वातंत्र्य चळवळीची आहे, ही आज आपल्याला बघायला मिळते. सूर्यकांताताई किंवा मी स्वतः किंवा जयंतराव पाटील आम्ही या दुसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आहे. आम्हा सगळ्यांच्याच कुटुंबामध्ये गांधी नेहरूचा विचार किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीचा विचार, त्याचा सहभाग हा करणारी एक पिढी होऊन गेली आणि त्याच्यानंतरची पिढी म्हणून आम्ही सगळेजण आज ठिकठिकाणी काम करत असतो. सूर्यकांताताई की ज्यांचं घर त्यांच्याकडे हौतात्म्य पत्करायची वेळ आली होती, अशा कुटुंबातनं स्वातंत्र्याच्या चळवळीतनं आणि त्यांनी स्वतःसुद्धा नंतरच्या काळात हा गांधी नेहरूचाच विचार स्वीकारला. माझा आणि त्यांचा एकत्रित काम करण्याचा कालखंड विधिमंडळामध्ये आम्ही एकत्र होतो. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्या आल्या, काही काळ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहिल्या आणि नंतरच्या काळामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये अनेकदा त्यांनी महाराष्ट्रातून प्रतिनिधित्व केलं. लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करत असताना केंद्र सरकारमध्ये काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि आपल्या कर्तृत्वाची, प्रभावाचे दृष्टिकोन त्यांनी संसदेमध्ये दाखवला. हे सगळं करत असताना एका बाजूनं संसदीय कामकाजाचा सहभाग हा जसा एक त्यांचा सार्वजनिक जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, तसे इतरही गोष्टीत त्यांचं लक्ष होतं. आणि ते इतरामध्ये एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे सरकार.
त्या सहकारामध्ये राज्य सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. महाराष्ट्र राज्य साखर कारखाना संघ तिथेही त्यांनी जबाबदारी सांभाळली. आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी सहकारी साखर कारखाना उभी केली आणि त्याचं प्रतिनिधित्व त्यांनी देश पातळीवरसुद्धा हे केलेलं होतं. आणि म्हणून समाजकारण, राजकारण, सहकार क्षेत्र या सगळ्यामध्ये आयुष्याचा फार मोठा कालखंड हा त्यांचा गेलेला होता. मध्यंतरी काही भूमिकेच्यामुळे मतभिन्नता झाली आणि त्यांनी वेगळा रस्ता हा पत्करला होता. पण माझी खात्री असायची की ते तिथे गेले असले तर त्यांचं मन काही तिथं नव्हतं, त्यांचं मन आमच्याकडेच होतं, त्यांनी कबूल करो न करो. आणि म्हणून मी कधी नांदेडला गेलो तर आवर्जून त्यांची भेट घेत असे. पक्ष कुठला होता याचा कधी विचार करत नव्हतो. आणि त्याचं कारण खरा पक्ष दुसरा त्यांच्या मनात कधीच नव्हता. कारण त्यांचं राजकारण, समाजकारण हे विचारावर आधारित होतं आणि त्यामुळे साहजिकच आहे त्या विचारांना आम्हा लोकांच्या बरोबर आहेत ह्या ह्याची खात्री आम्हा सगळ्यांना होती. आज हा निर्णय घेऊन पुन्हा एकदा जुन्या तर्फेनं काम करण्याची मानसिकता त्यांची या ठिकाणी दिसते. अतिशय योग्य वेळी त्यांचा हा निर्णय येणारा आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज माझ्यासारख्यालाच नव्हे तर अनेकांना महाराष्ट्रातले जे एक सामाजिक चित्र दिसतंय तो अस्वस्थ करणार आहे. काही झालं तरी देशाच्या, राज्याच्या आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्याला सामाजिक ऐक्य कसं ठेवता येईल, आज अस्वस्थता आहे, गैरविश्वास आहे, त्यामधून सुटका कशी करून घेता येईल आणि सामाजिक ऐक्याच्या जोरावर एक प्रकारचं चांगलं समंजसपणाचं चित्र कसं निर्माण करता येईल हे एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि अशा वेळेला त्याच विभागामध्ये उभ्या आयुष्यामध्ये काम करत असताना या सामाजिक ऐक्यावर भर देण्याची भूमिका ज्यांनी सतत घेतली अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आज सूर्यकांतांचं ताईंचं आहे.
आमचे विजयराव गव्हाणे हे त्याच भागातले, त्याच विचाराने काम करणारे, या सगळ्यांना ताईंच्या निर्णयाचा उपयोग होईल आणि महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं जे चित्र आपल्याला बदलायचं आहे त्याला त्यांचा हातभार लागेल. आणि म्हणून त्यांचा हा राजकीय निर्णय अतिशय योग्य वेळी आणि राज्याच्या हिताच्या कालखंडात हा या ठिकाणी होतो, याचा मला मनापासून आनंद आहे. आता अधिक काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्या संघटनेमध्ये प्रभावीपणाने काम करतील, जी काही आव्हानं असतील त्याला सामोरं जाण्याची शक्ती त्यांच्यात आहे. वेळप्रसंगी कुठं संघर्षाची वेळ आली तरी एका चौकटीत राहून ते संघर्षाची भूमिका प्रभावी करण्याची धमक ही त्यांच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं साहजिकच त्यांची उपयुक्तता राज्याच्या दृष्टीनं, संघटनेच्या दृष्टीनं ही अतिशय मोलाची आहे. आणि म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना दोन शब्द सांगायची विनंती करतो.
नाही, त्यांना बसून बोलता येत नाही.
हा, बसूनच कॅमेरा.
बसून बोलता येत.
आदरणीय साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष श्री जयवंतराव पाटील, एक जयवंतरावांची मुलगी तुमच्या साक्षीने पुन्हा तुमच्यासोबत येते आहे. साहेब, खरं सांगू का, मी फार मोठं वळण घेतलं.
जवळ घे, जवळ घे.
बसून नाही बोलतायत मला.
बसून हे याचा उपयोग याचा हे जाईल त्याच्यासाठी.
हां, जास्त वेळ घेत नाही सर आपला. माझ्या आयुष्याचा बहुतांश काळ साहेबांच्या सोबत गेला. जयवंत वगैरे लहान होते, जयवंतचे जयवंतराव झाले, आज माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले. ही जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते. भविष्यामधल्या लढाईला सिद्ध होण्यासाठी मी आपल्यासोबत आलेली आहे. साहेब, मी कधीही आपल्याला काही मागितलं नाही आणि जेता जे देता यायचं ते त्यांनी हक्काने मला दिलेलं आहे. देशाच्या स्तरावर माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या एका हुतात्म्याच्या मुलीचं नाव व्हायचं काहीच कारण नव्हतं. या देशासाठी अनेक लोक हुतात्मे झाले, तुरुंगात गेले, आयुष्य बर्बाद झालं त्यांचं. त्याच्यात त्या घरातली मी एक आहे.
मी फक्त एकच आपल्याला अभिवचन देते जयंतराव, आपल्याला आणि साहेबांना, ह्या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे. आणि आता परतीचे सगळे दोर मी स्वतः कापलेले आहेत. मी दहा वर्ष आपल्यापासून दूर होते, पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही. साहेबांना माहीत आहे सगळं. मी घराच्या बाहेरही पडले नाही. मी कधी कुणाला मतं द्या म्हणून सुद्धा आवेदन केलं नाही, वेदन केलं नाही किंवा कुणाला भेटले नाही. मी माझी सजा दहा वर्षाची, खरं तर बारा वर्ष असायला पाहिजे होती, वनवास बारा वर्षाचा असतो, पण कदाचित कालांतराने कलियुगामध्ये दोन वर्ष कमी झाले असतील. माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे परत आले. मला म्हणाले, साहेबांची तुला भीती वाटत नाही का? म्हटलं, बापाची भीती कुठं पोरीला वाटते, काही वाटत नाही. म्हटलं, मला असं वाटलं की आपण खूप मध्यंतर मोठा घेतला आणि उगं मी नेहमी त्या काळात म्हणायची, हो पक्षातून गेलेल्या माणसाला पुन्हा फार पक्षामध्ये विचारतात वगैरे, असं काही नाही. ते तेव्हाही विचारत होते, आजही विचारतात. माझ्या आणि त्यांच्या अंतापर्यंत आम्ही आपल्यासोबत राहायचं ठरवलेलं आहे. आपण सांगाल ते काम, सांगाल ती दिशा. फक्त एकच सांगेन, कुठेही हिंडून फिरून आलेली ही चिमणी तुमच्या दारातली आहे, तुमच्या हक्काची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुमच्या साक्षा साक्षीने फिरून पुन्हा जन्मेन मी आणि मी काम करेन. जन्मलेलं लेकरू लहान असतं, मी लहान नाही, योगायोगाने साहेबांच्या मागे मागे पळत असते विचार माझी. आणि सोयरीक जेव्हा विचाराशी होते तेव्हा त्या निर्णयामध्ये आपल्याला काय मिळालं, काय मिळालं नाही, नफा झाला की तोटा, कधीच विचार करायचा नसतो असं मला स्वतःला वाटतं. एक त्यांची लहानशी कार्यकर्ता म्हणून काम करण्यात मला जो आनंद आहे तो आनंद माझ्यापासून हिरावला गेला होता. मीच मीच निघून गेले होते रागात. राग आणि भीकमाग म्हणतात, तो राग आणि भीकमाग प्रकार मी केला, मी सहन केला. वेदनेचा हुंकारसुद्धा भरला नाही कुठे, किंवा ज्यांच्याकडे गेले त्यांना चेहरा पण दाखवला नाही मी. जयंतराव, हे त्याचा शोध घ्या तुम्ही की सूर्यकांताताईंनी दहा वर्ष काय केलं, तर काहीच केलं नाही. भाकरी भाजल्या, लेकरं मोठे केले, नातवंडांना परदेशात पाठवलं आणि माझा माझा प्रेस, माझी शेती हेच माझं जीवन होतं. माझ्या शेतामध्ये मी रात्रंदिवस राबले आणि रात्रंदिवस ईश्वराकडे प्रार्थना करत राहिले की आमच्या साहेबाला उदंड आयुष्य लाभू दे. आणि त्यांनी उभा केलेलं हे युद्ध हे साहेब जिंकणार हे सांगण्यासाठी माझ्या भविष्याची गरज नाही. पण साहेब आता आम्हाला जास्त पळवा, आम्हाला पळायला सांगा. आपण असे चालू लागले की आमच्या पोटामध्ये खड्डे पडतात असं वाटतं की नाही, this is not age to do this. पण ज्या घरातली लेकरं अशी आमच्यासारखी पळून जातात त्या बापाला असंच काम करावं लागतं, एवढंच मला म्हणायचं आहे. आजपासून आपण आणि जयंतराव या दोघांना एक नवा सहकारी लाभलेला आहे. आपल्या संस्कारामध्ये लहानाची मोठी झालेली ही सूर्यकांता कितीही वर्षाची झाली तर तुमच्यासाठी अजूनही नव्याण्णवची सूर्यकांता आहे आणि त्याच हक्काने आपण मला काम सांगावं, मी करेन. जयंतराव, आपण लहान जरी असलात माझ्यापेक्षा तरी आपण माझे अध्यक्ष आहात. आपला शब्दसुद्धा माझ्यासाठी शिरसावंद्य आहे. आपण आता माझा कुठे कसा काय वापर करायचा तो आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पुन्हा आपण मला प्रवेश दिला पक्षामध्ये, त्यासाठी मी, माझा परिवार, माझ्या जिल्हे दोन्ही जिल्ह्यातले लोक, हिंगोली, नांदेड, परभणीसुद्धा हे सगळे माझ्या परिवाराचे सदस्य आहेत. मी कुठेही असले तर त्यांना तुटून राहिले नाही. मी राष्ट्रवादीचा एकूण एक माणूस माझ्या संपर्कात होता आणि त्यामुळे त्यामुळे ज्या घरात मी गेले होते त्या घरातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास नाही टाकला, बरं झालं, धोका बसला असता त्यांनासुद्धा. आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हे काही पिल्लू चिटकले निघत नाही राष्ट्रवादीतून. आणि तेही शरद पवारांच्याच शरद पवारांच्याच राष्ट्रवादीत साहेबांचा ताईचा जीव आहे आणि खरंच जीव आहे साहेब, सांगितल्याने होत नाही. आपल्याला माझा स्वभाव माहीत आहे, तुमचा मला माहीत आहे. पण मी फार मोठी घोडचूक केली होती आपल्या साक्षीने आणि माझ्या अध्यक्षाच्या साक्षीने सांगते. आपण मनात कळवळून म्हणाला होता की काय करणार आहे तिथे जाऊन, ही त्या विचाराची नाही आहे. हिच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ही काही नाही करणार तिथे. मी काहीच नाही केलं साहेब. कहाँ गए मालूम नाही, किधर गए कुछ नाही, गिलास थोडा बारा ना, <laughs> अशी झाली आमची गोष्ट. त्यामुळे हास्यास्पद आहे, पण हे हसणं सुखाचं नाही आहे. या हसण्यामध्ये माझे हरवलेले दहा वर्ष, माझे कष्ट, मला जे काम करायचं होतं ते थांबलेलं होतं, मी थांबून ठेवलं होतं. पण आता म्हणून मी सांगितलं की आपण काहीच काळजी करू नका, तुमच्या संगतीने फिरून मी जन्मे, एवढंच आपल्याला सांगते. आणि आपल्याला काम करणारे दोन हात जास्तीचे मिळालेले आहेत असं समजून तुमच्यासाठी चालणारे दोन पाय दोन हात हेच माझ्याकडे आहे. तुम्हाला माहीत आहे मी काय धनिक नाही, धनिकांच्या कुठल्याही नादामध्ये सुद्धा नसते मी, धनाचं माझं जमतच नाही. त्यामुळे सरस्वतीची कृपा आहे, तुमचे आशीर्वाद आहेत. एवढ्या भांडवलावर माझं उर्वरित आयुष्य माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत साहेब या पक्षासाठी, या पार्टीसाठी. तर तुम्हाला आता आमची गरज नाही, आम्हाला तुमची गरज आहे. आम्हाला असं वाटतं की साहेबांचं तुळा तुळा झिजणं आता कमी झालं पाहिजे, आपण साहेबांच्या रूपाने काम केलं पाहिजे. मी असेल, जयंतराव असतील, विजय गव्हाणे असतील, असे अनेक सहकारी आहेत. अनेक लोकांना परत यायचे, घाबरतात साहेब ते तुम्हाला. मी म्हटलं तुम्ही घाबरू नका, थांबा थोडं मला जाऊ द्या बिळामध्ये, मग मी तुम्हाला घेऊन जाईल. अनेक अनेक लोकांची इच्छा आहे पक्षात येण्याची, पक्षात काम करण्याची. त्यामुळे आपण साहेब निर्धास्त असा की आता पुन्हा आपण नव्याण्णव सारखं जोमाने काम करू. आपण जे ते सांगाल ते, जे काम असेल ते, कुठलंही काम माझ्यासाठी लहान मोठं बिनमहत्वाचं नाही. महत्त्वाची कामं असतील, बिनमहत्वाची सुद्धा कामं आपण मला सांगावीत. आपण आपल्या आशीर्वादाचा हात माझ्यावर, माझ्या परिवारावर, माझ्या विभागावर ठेवावा एवढीच विनंती करून पुन्हा एकदा जयंतराव आपले आणि साहेबांचे मी आभार मानते. वाट चुकलेल्या कोकराला तुम्ही जवळ घेतलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
कन्या कुठे आहे?
सर
तुमच्या कन्या
आहे ना इथं मागे बसली,
ना काय मागे
आहे ना?
हे काय
ती इथं आहे ना. <laughs> ते आल्यावर भेटाल तुम्हाला.
आली तिथून आली वर्सोव्यावरून.
धन्यवाद खरं तर आज आम्हा सगळ्याच मराठवाड्यांच्या मंडळींना खूप मनापासून आनंद झालेला आहे. आपण परत एकदा दहा वर्षाचा कालखंड विसरून परत एकदा राष्ट्रवादीमध्ये आपण प्रवेश घेतलेला आहात. आज या निमित्ताने आपण सर्वजण, म्हणजे मी खरं तर साहेबांचे आभार मानेन, प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, रवींद्र पवार, सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचे आपण सर्वजण आज या कार्यक्रमासाठी आपण आलात. एक नवा परत एकदा नव्यानं ताईंचा झंझावात हा महाराष्ट्रामध्ये आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहील हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
सर, एक दोन प्रश्न घेऊया.
सर सर
तुम्हाला सर, हिंदी में सवाल है कि हम देख रहे हैं कि अधिवेशन अधिवेशन शुरू हो चुका है, लेकिन जो उपाध्यक्ष है वो विरोधी पक्ष का हो सकता है, होना चाहिए, ये मांग है, उसको लेकर आप क्या कहेंगे?
इंडिया अलायंस भी स्पीकर के पद के लिए अपना उम्मीदवार दे रहा है लोकसभा स्पीकर।
ऐसा होता तो मैंने किसी के साथ ये इशू पर डिस्कशन किया नहीं, और ये हमेशा का हमेशा की प्रैक्टिस है कि रूलिंग पार्टी के पास स्पीकर की पोस्ट जाती है और अपोजिशन के पास डिप्टी स्पीकर की सीट जाती थी. और पिछले दस साल में मोदी साहब के रिजीम में ये अपोजिशन को ये डिप्टी स्पीकर की पोस्ट देने के बाद उसका स्वीकार उन्होंने किया नहीं. कल मेरे साथ देश में पार्लियामेंट के नॉन लीडरशिप लीडरशिप जो हैं, इनमें से कई साथियों ने बात की, मेरी राय पूछी, मैंने उनको सलाह दे दिया कि आप गवर्नमेंट में बैठे हुए लोगों को स्पीकर की सीट के लिए अनअपोज वहाँ का इलेक्शन होना चाहिए, इससे हमारी सहमति है, ये संदेशा दीजिए. साइमल्टेनियसली डिप्टी स्पीकर की सीट उन्होंने अपोजिशन को देना चाहिए, वो भी सुझाव उन्हें दीजिए. आज शायद ऐसी बात हो जाएगी, अंतिम निर्णय क्या है मुझे मालूम नहीं, तो जाने के बाद पता लगेगा.
सर, हम नीट परीक्षा में भी देख रहे हैं कि लगातार सरकार जो है सी बी आई की जांच बिठाई है, जिस तरीके की उसके कनेक्शंस कई जगह दिखते हैं, महा, महाराष्ट्र में भी आते हुए दिखते हैं, उसमें भी अरेस्ट हुई है. लग रहा है सरकार गंभीर है, गंभीरता से इस चीजों को लेकर वर्कआउट हो रहा है.
तो सीधी बात यह है कि बिहार हो या महाराष्ट्र हो या कुछ राज्यों में इसकी मूल जगह है ऐसे अखबार में आ रहा है. जो कुछ आ रहा है पूरे देश की नौजवानों की पीढ़ी, स्टूडेंट की पीढ़ी जो मेहनत करके तैयारी करते हैं और एग्ज़ाम का आखिर होने के समय जब ऐसी नीट जैसी या ऐसी बातें सामने आती है तो ये नई पीढ़ी की मानसिकता पर क्या असर होगा ये नज़रअंदाज नहीं कर सकते. और इसीलिए गवर्नमेंट में बैठे हुए लोग, उनकी जिम्मेदारी ज़्यादा है कि ऐसी स्थिति में उन्होंने जांच करनी चाहिए, कलेक्टिव एक्शन लेना चाहिए और ये स्टूडेंट कम्युनिटी है इनका नुकसान नहीं होना चाहिए, इस पर उन्होंने ध्यान देना चाहिए.
सर, एक सवाल ये रहेगा कि जो लोकसभा चुनाव में जैसा प्रदर्शन रहा उसके बाद से अजीत पवार और उनकी एनसीपी का एनडीए के साथ चले जाना, ये कहीं ना कहीं फैक्टर बताया गया एनडीए की इस परफॉर्मेंस को लेकर. और अब जब विधानसभा चुनाव आ रहे हैं, हम देख रहे हैं कि कई सारे नेताओं का घर वापसी हो रहा है, तो यदि उस उस भाग से लोग आना चाहिए अजीत पवार के फैक्शन से, तो क्या आप उनको वापस पार्टी में लेंगे? लेंगे तो किन आधार पर?
नहीं नहीं, बात ऐसी है कि अभी हमारे स्टेट के अध्यक्ष जी ने कहा इस बारे में, इसमें पार्टी के लिए, लोगों के लिए जहाँ मदद हो जाएगी, पार्टी में काम करने वाले कार्यकर्ता का हौसला बढ़ जाएगा, ऐसे साथियों को स्वागत करने में कोई समस्या नहीं है. मगर जिन लोगों ने पार्टी में रहने के बाद, पार्टी से बहुत कुछ लाभ लेने के बाद पार्टी का नुकसान करने के कदम उठाए होंगे, इस बारे में पार्टी के सब साथियों की राय लेनी पड़ेगी, उनकी राय का सम्मान करना पड़ेगा. वो केस बाय केस वो इशू हो सकता है, जनरल स्कीम नहीं होगी.
बाबू फोन करून
मराठीमध्ये सर, ज्या पद्धतीनं सध्या आपल्याकडे येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते, अनेक जण अजित पवार गटामध्ये असणारे लोक जे आहेत ते इच्छुक आहेत आपल्याकडे यायला, आपण त्यांना संधी देणार का पुन्हा एकदा आपल्या पक्षामध्ये?
मी आत्ता सांगितलं, त्याचं
मराठी मराठीमध्ये.
सांगितलं.
उत्तर दिलं की सरसकट निर्णय घेणं कितपत योग्य मला सांगता येणार नाही.
विचार
आमच्या पक्षातले जे सगळे आमचे सहकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन, जे येणारे ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सजे सूचनेचा आदर राखून या संबंधीचे निकाल घेतले जातील.
जिल्हा पक्ष प्रवेश करायचा कविता.
जनरलाइज असं स्टेटमेंट करता येणार नाही. त्याच्यामध्ये जे येऊ पाहतात त्यांचं योगदान, त्यांची भूमिका याच्या ठरवलं.
सर, आज सह्याद्रीवरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत खरीप हंगाम संदर्भामध्ये बैठक आढावा बैठक पार पडणार आहे.
पण सर, अ, सगळ्यात
ही बैठक उशिरा होते असं वाटत नाही का? सरकारचं याकडे दुर्लक्ष होत.
ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टीची इथे चर्चा नको, त्या दुसरं व्यासपीठ आहे.
सर सर राज्यामध्ये सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण खूप मोठ्या प्रमाणावर पेटताना दिसतंय. काल सुद्धा बघितलं आपण की एका डॉक्टरला काळं फासण्यात आलेलं आहे. हे जे काही प्रकार चालू आहे विधानसभेपर्यंत असेच चिघळत राहतील अशी शक्यता दिसतीये. आपलं यावर काय मत आहे?
माझं स्वच्छ मत आहे की सामाजिक ऐक्याच्या संबंधी तडजोड नाही.
समाज
आज ओबीसी आणि अन्य जाती, मराठा असो किंवा कुणी असो, या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारची दुजी असणं ही समाजाच्या दृष्टीनं, नव्या पिढीच्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं अजिबात योग्य नाही. आणि म्हणून आम्हा सर्वांची भूमिका याच्यात स्वच्छ आहे की हे सामाजिक ऐक्य झालं पाहिजे. याच्यामध्ये चुकीची भूमिका कुणी घेता कामा नये. समाजात यत्किंचित कटुता न राहील याची काळजी घेतली पाहिजे. आणि विशेषतः ज्या भागामध्ये होतं आहे त्या भागातल्या जुन्या पिढीने स्वातंत्र्याच्यासाठी पर्यंत कसा खाल्लेली आहे. ही जिल्हा हा एक असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या जे काही लढे झाली त्या लढ्यामध्ये अतिशय मोठं योगदान देणारा हा जिल्हा आहे. अंग्रेज लोकांची ही ठिकाणं अशी आहेत की ज्यांनी इतिहास निर्माण केला आणि म्हणून ज्यांचा सतत दृष्टिकोन व्यापक होता त्या भागामध्ये ह्या गोष्टी घडत आहेत, त्याची अस्वस्थता आम्हाला सगळ्यांच्यामध्ये आहे. आमचा प्रयत्न हा राहील काही करायचं आणि इथे एक वाक्याचं ठेवायचं.
अंमली अंमली पदार्थांचं पुणे शहर पुणे शहर हे
सर, तुमचा अनुभव पाहता तुम्ही काही सल्ला द्याल का राज्य सरकारला? तुम्ही काय सल्ला द्याल?
कारण की याच्यामध्ये माझी माहिती असे की राज्याचे मुख्यमंत्री सर्वपक्षीय लोकांची बैठक बोलवायच्या विचारात आहेत.
तुमचा अनुभव मोठा आहे.
त्यासाठी त्यांनी ह्या विचार केलेला दिसतोय. त्याचा अर्थ इथं आम्ही तर कोणी राजकारण आणणार नाही. त्याच्यातून सामंजस्य निर्माण करण्याच्यासाठी राज्य सरकारकडनं काही प्रयत्न होत असतील तर आमच्या सरकार याचा हात राहील.
पुणे हे अंमली पदार्थ पुणे हे अंमली पदार्थांचं केंद्र होतंय की काय अशा पद्धतीची सध्या चर्चा आहे.
आता
माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणतायत की मी असताना असं काय करतो, सध्याच्या पालकमंत्र्यांचं मात्र वचक नाही ज्या पद्धतीनं पाहिजे.
मला काही फारशी माहिती नाही, पण असं सेवनात मी नसतो, ते
सर, आपने हमेशा अ, मतलब मंडल कमीशन के वक्त आपने समर्थन किया। अ, अब ओबीसी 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 की जात गणना को हम हमेशा अ, हम देख रहे हैं नीतीश कुमार ने उस समय पे ओबीसी जात गणना जात गणना गणना की, तो जरूरत है वो करने की, क्योंकि अब तो केंद्र में भी है, सरकार में भी शामिल है, अधिवेशन शुरू है, ऐसे में जिस तरीके का माहौल हम महाराष्ट्र में देख रहे हैं, अब
तू त्याच्याकडनं स्टेला घे साहेबाच्या हातून.
अभी गवर्नमेंट ऑफ इंडिया में भी इस बारे में शायद कोई सोच दिखाई देती है.
जरूरत है।
फॉर इंस्टेंस, बिहार स्टेट में वहाँ कुछ कदम उठाए, वहाँ कोई डिसीजन लिया. नीतीश जी कई महीनों से इस विचारधारा को समर्थन करते थे और उनके गवर्नमेंट ने इसमें कुछ कदम उठाए. ये अच्छी बात है. कोई ना कोई राज्य और खासतौर पर केंद्र सरकार का हिस्सा जो है वह इसमें इस तरह की एक नई लाइन ले रहे, इसका संदेश देश में जाएगा और आज की स्थिति में बदलाव लाने के लिए इसकी उपयुक्तता है. Thank you.
Sir, एक ही आखिरी सवाल, हम देख रहे हैं कि राज्य में सर लेख माझी लाडकी।
पवार साहेब, नगर दक्षिण नगर दक्षिणच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारांनी, तिथल्या खासदारांनी निलेश लंकेंना आव्हान दिलं होतं की माझ्यासारखी इंग्रजी बोलून दाखवावी संसदेमध्ये. आज निलेश लंकेंचा शपथविधी झालाय, त्यांनी इंग्रजीमधून सबसे इंग्रजीमधून शपथ घेतलेली आहे. आपली प्रतिक्रिया तुमच्या खासदारांनी?
चांगली गोष्ट ना, मी सगळं सांगितलं. इंग्रजी काय, तिथं मराठीत सुद्धा बोलता येतं, कोणत्याही भाषेत बोलता येतं, तिथं भाषांतर केलं जातं. त्यामुळं एखादी व्यक्ती जनमानसात काम करणारी, देश पातळीवर जर संसदेमध्ये जात असेल, तिच्या भाषेवरून प्रश्न उपस्थित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आणि त्याला उत्तर निलेशनी दिलं याचा आम्हाला आनंद आहे. Thank you.